लाडकी बहीण योजनेसाठी मेहनत घेणाऱ्या बहिणींचा सन्मान शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशाताईंचा सत्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी गावोगावी जाऊन महिलांना योजना समजावून त्यांना लाभार्थी बनवून घेण्यासाठी मेहनत घेणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशाताई व सी आर पी या महिलांचा सन्मान शिवसेनेच्या वतीने करण्यात आला. शिवसेनेचे मुख्य पक्षप्रतोद व महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी हा सत्कार समारंभ mangaon येथे घडवून आणला. यावेळेस महिलांनी मोठी उपस्थिती नोंदवली होती. योजना यशस्वी करण्यासाठी या बहिणींचा हातभार लागला, त्यांना अधिक प्रोत्साहन मिळावे यासाठीच या सत्कार समारंभाचे आयोजन केल्याची प्रतिक्रिया महिला जिल्हाप्रमुख नीलिमा घोसाळकर यांनी व्यक्त केली आहे.
आपल्या महाराष्ट्राचे आदरणीय संवेदनशील मा मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने खऱ्या अर्थाने मा मुख्यमंत्री माझी लाडली बहीण या माध्यमातून त्यांच्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे जी रक्षाबंधनाची भेट होती ती महिलांपर्यंत पोहोचलेली आहे. पण त्या महिलांपर्यंत ही भेट ज्यांनी खऱ्या अर्थाने पोहोचवली त्या आपल्या अंगणवाडी सेविका असो, सी आर पी असो, त्यांच्या मदतनीस असो आणि आशा सेविका या महिलांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी खऱ्या अर्थाने आमदार साहेबांना आम्हा आम्हाला आमदार साहेबांनी आम्हाला सूचना दिल्या की या सगळ्या महिलांना एकत्रित करून त्यांचा सत्कार घ्या, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या कामाची पोचपावती मिळेल. आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही आज सी आर पी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका आणि त्यांच्या मदतनीस यांचा सत्कार समारंभ इथे आमदार साहेबांच्या वतीने आयोजित केलेला आहे.